गुड मॉर्निंग. आज आहे वेनसडे आणि जास्त
आणि आज आम्हाला स्कूलमध्ये जायचं होतं. आज तर टीचरांनी आम्हाला सगळ्यांना सुट्टी दिली.
आज पाऊस आला आहे, कंटिन्यू पाऊस आला असल्यामुळे शाळेला सुट्टी आहे. सुनीलचं सगळं आवरलं होतं आणि आता तिला पाठवायचीच होती बसला, पण तो तेवढ्यात मेसेज पाहिला आणि ह्याला पण आहे सुट्टी.
ए, संपलं.
तर झाला बाबा एकदाचा हा ब्लाऊज कंप्लीट, कारण मुलांना शाळेत ने आण आणि दुसरी कामे पण होती, त्यामुळे हा ब्लाऊजला मला एक तीन ते चार दिवस लागले आणि तो कंप्लीट झाला. माझा एक डोक्यावरचं ओझं खाली उतरल्यासारखं झालं, कारण डिझाईनचा वगैरे होता, भाईचा असं स्लीव्ज केला. तर बुधवारचा ब्लॉग पाहिलंच असेल, तर आता पाहूयात गुरुवारचा ब्लॉग. मॉर्निंग सगळ्यांना. आणि आज आहे गुरुवार, तर गुरुवारचं सकाळची माझी कामे ऑलमोस्ट झालेली आहे. मुलं शाळेत गेलेली आहेत आणि बाकी फरशी झाडून वगैरे माझं सगळं झालं, भांडे झाले, स्वयंपाक बाकी आहे दुपारचा. आणि मला तर आता हा ब्लाऊज मी कटिंगला घरी घेऊन आले होते, तर असं मी मार्क्स करून घेतले, आता कटिंग करते. आणि अस्तरचा आहे हा, असा आहे. तर हा कटिंग घेते आणि नंतर बोलते. घरातली सगळी कामे आवरली आहे आणि मी निघाले आहे पार्लरवरती. तर पावणे बारा वाजता मला श्रीमईला घ्यायचं आहे. आत्ता साडे अकरा वाजले आहे. तर आधी पार्लरवरती जाऊन क्लीन वगैरे करून मग त्याला घ्यायला या स्कूलमध्ये जाते. भेटू नंतर, बाय. श्रीमईला घ्यायला मी स्कूलमध्ये आता चाललेले आहे आणि त्याला घेऊन आल्यानंतर एक क्लायंट आलं, तर हेअरकट होता, डीप you cut केला त्याचा. तर श्रीमईने गाणं लावलं आहे आणि नाचतोय, पाहू शकता तुम्ही. घोडा वगैरे आमचा असतं इथे सगळं खेळायला. पडशील ना.
तर संध्याकाळी पार्लरवरती लाईट गेली होती, सगळीकडेच गेली होती आणि स्विनल व्हिडिओ बनवत होती, मला तर माहीत पण नव्हतं. आणि मी करत होते ड्रेस अल्टर, एका कस्टमरचे तीन ड्रेस अल्टर करायचे होते आणि लाईट गेली होती. आणि पार्लरमध्ये चार्जिंगचा बल्ब असल्यामुळे मला दिसत होतं अल्टर करण्यासाठी, त्यामुळे मग मी ते माझं काम एक केलं. तर व्हिडिओ आवडला असल्यास तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.